नमस्कार मित्रांनो, मी राजीव गोसावी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? मित्रांनो, मी कालच Sangeet Manapmaan हा चित्रपट पाहिला. कसा आहे हा चित्रपट हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एकशे चौदा वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे अकरा साली लेखक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांच्या Sangeet Manapmaan या नाटकावर आधारित हा चित्रपट आहे. चित्रपटाविषयी काय सांगू? या चित्रपटाची सुरुवातच संगीत मानापमान नाटकाचे लेखक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर, संगीतकार गोविंदरावजी टेंबे आणि त्या काळामध्ये ज्या अनेक दिग्गज कलाकारांनी या नाटकामध्ये भूमिका केल्या त्या सर्व कलाकारांना मानवंदना देऊनच चित्रपटाची सुरुवात होते. चित्रपटाचं कथानक मी आपल्याला थोडक्यात सांगतो. संग्रामपूर नावाचं एक राज्य असतं. त्या राज्याचे एक सेनापती असतात आणि त्या सेनापतीची एकुलती एक मुलगी आणि ती एकुलती एक मुलगी म्हणजे भामिनी. याच भामिनीच्या आयुष्यात एक घटना घडते. याच घटनेवर आधारित हा चित्रपट आहे. सेनापतीच्या भूमिकेत आहेत अभिनेते शैलेश दातार आणि भामिनीच्या भूमिकेत अभिनेत्री वैदेही परशुरामी. रसिको प्रेक्षको, काय सांगावं, या चित्रपटामध्ये खरोखर आपल्या डोळ्यासमोर भामिनी उभी केली अभिनेत्री वैदेही परशुरामी. या चित्रपटामध्ये आणखी एक दोन पात्र आहेत प्रमुख. एक म्हणजे धैर्यधर आणि चंद्रविलास. या दोघांचा चित्रपटामध्ये आपल्याला संघर्ष पाहायला मिळतो. तो कशासाठी ते चित्रपटात पहा. मित्रांनो, या चित्रपटामध्ये धैर्यधरच्या भूमिकेत अभिनेते सुबोध भावे, ज्यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन देखील केलेलं आहे. त्याचप्रमाणे चंद्रविलासच्या भूमिकेत अभिनेते सुमित राघवन. या चित्रपटाचं बरेचसे चित्रीकरण सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी संपन्न झालं. चित्रपट पाहताना चित्रपटाची भव्य दिव्यता आपल्या लक्षात येते. तंत्रज्ञानाच्या साहाय्याने काही दृश्य निर्माण करण्यात आलेले आहेत. अतिशय उत्तमपणे तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे. या चित्रपटाला संगीत लाभले संगीतकार शंकर एहसान लॉय. चित्रपटाचं संगीत तर अत्यंत उत्तम आहे. चित्रपट जवळजवळ पावणे तीन तासाचा आहे, पण हे पावणे तीन तास कसे निघून गेले मला कळलंच नाही, कारण चित्रपटाची मांडणी इतकी सुंदर आहे, काय सांगा. हा चित्रपट शेवटपर्यंत तुमची उत्कंठा ताणून ठेवतो. याचे सगळे श्रेय जाते ते दिग्दर्शक सुबोध भावे आणि सर्व कलाकारांना. या चित्रपटामध्ये साधारण चौदा गाणी आहेत आणि अठरा गायकांनी ही गाणी गायलेली आहेत. सर्वच गाणी ऐकत राहावे असंच वाटतं. इतरही कलाकारांनी या चित्रपटामध्ये लक्षवेधी भूमिका केल्यात, जसे की निवेदिता सराफ, उपेंद्र लिमये, नीना कुलकर्णी, अर्चना निपाणकर सर्वच कलाकारांनी आपल्या भूमिका चोखपणे पार पाडल्या आहेत असं म्हणता येईल. शेवटी मी एकच सांगेल की हा चित्रपट जरूर जरूर आपण थिएटरमध्ये पहा. मला असं वाटतं की हा चित्रपट नसून एक अनुभव आहे आणि तो अनुभव आपण जरूर घ्यायला हवा. आपल्याला हा चित्रपट निराश करणार नाही. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.